दहावीचा निकाल लागला की सर्व विद्यार्थ्यांची धडपड सुरू होते ती अकरावी प्रवेशाची. कट ऑफ लिस्टमुळे अनेकांना मनपसंत विद्यालयात प्रवेश मिळत नाही. नंबर कधी लागणार, यादीत नाव कधी येणार याची प्रतीक्षा करावी लागते. मात्र यंदा सरकारने नेमकी काय सोय उपलब्ध केली आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे हे पाहूया. राज्यातील सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करणं बंधनकारक करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून हा निर्णय घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध केला. यात अकरावी प्रवेशासाठी स्पष्ट आणि सुसंगत नियमावली जाहीर केली. यामध्ये संपूर्ण प्रक्रिया गुणवत्ताधिष्ठित, पारदर्शक आणि एकसंध असावी यासाठी आवश्यक सूचनांचा समावेश करण्यात आला. अकरावी ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया कशी असेल ते पाहूयात. अकरावी प्रवेशाची नियमावली: गुणवत्ता, पारदर्शकता आणि एकसंधता. विद्यार्थ्यांना कॉलेज निवडण्याची मुभा. चार फेऱ्यांद्वारे प्रवेश. चार फेऱ्यांनंतर सर्वांसाठी खुला प्रवेश. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने. वेळापत्रक. या नियमावलीमुळे अकरावी प्रवेश प्रक्रिया अधिक सोयीस्कर झाली आहे. इतकंच नव्हे तर विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे कॉलेज निवडता येईल. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, निकाल लागल्यानंतरही प्रवेशाची काळजी करू नका. यंदाचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के, चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी उत्तीर्ण. मागील वर्षाच्या तुलनेत निकाल एक पॉईंट एकाहत्तर टक्क्यांनी कमी. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के, नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के. राज्यातील सात हजार नऊशे चोवीस शाळांचा निकाल शंभर टक्के. मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी शहाण्णव पॉईंट चौदा टक्के, मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट एकतीस टक्के. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.